अरे माने.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आम्ही दहिफळ या ठिकाणी आलेलो आहोत तानाजी मते यांच्या घरी. मित्रांनो, त्यांच्या घरी या अ, पाईपमध्ये एक साप गेलेला दिसलेला आहे. बघूया मित्रांनो, कुठला साप आहे तो, त्याला रेस्क्यू करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हाय.
पळा यावं जर लांब.
हा, पळाय होतं का? हा. कुत्रं का चावा पळत जाऊन चावतं परत.
हा.
पाईप शिरलाय का बरं?
इथं शिरला राजा. व्हिडिओ तर काढायला चालू तिकडे अजून निघायच फाज्यात ते. येच नसावं फक्त.
काय
ह्याला नाही येत, खाली बी नाही येत.
पाईप
यायचं ते अलीकडं.
हा.
इकडे घ्यायचं.
नाही, राहू द्या. इथलं इथंच का?
कापात नाही.
या पाईप आहे की बाई याचा?
खाली बी असू शकते.
त्याच असतंय.
कुत्र्यासोबत पण असं उचली आणली. मध्ये गेला असला त्याला वळा येणार नाही मधल्या मध्ये काय?
थोडं बरं ना.
हा.
बाहेर.
आता इथं वाजवलं नाही.
खाली गेला.
मागच्या दोन चार दिवस झाले.
आता एकूण काय गोळा घालावा.
थांबा, इथं यायचं का तोंडाला?
आता सगळेजण थांबा थांबा थांबा, सारखं मागे मागे.
बोलून
व्यवस्थित.
गोळा गोळा घालते.
हा, एकूण गोळा घाला एकूण.
पटांगणात घे बाया, तशीच तिकडे गोळा
द्या काहीतरी.
होय, एकूण गोळा घालू.
घालून उचलू.
पलीकडे चिटकवा आधी. हो का?
थांबा थांबा थांबा.
हा, तिकडे आला.
थांबा, थांबा.
इकडून जाईल हो.
नाही जात आता.
चिटकवा भिंतीला पलीकडे. बॅटरी भिंतीला चिटकेल. नाही नाही बसायचं तसं भिंतीला. मोठं दिसतं का अजून काय?
नाही गरज नाही.
दुखलाय ते.
कोपऱ्यात तीच पळत होता असा.
हा, खरंच झालं खरंच.
अजून एक, अजून एक. ते अजून एक तिकडून एक बसवायचं. होय, तिकडून एक बसवून म्हणजे पटांगण
ए, दे लवकर चिरकून.
काय घेतलं जाऊ दे.
हे बसा आपला दत्ताच्या घरात होता मोठा तर का ना नसतं ते तिथलं म्हणजे ते कुत्र्याला भ्यायचं नाही नागाला. ते कुत्रे का चावायला
कसा
त्याच्या घरातला कसला होता एकदा.
लांब लांब हो. वर सरकार राय घालणार.
आलाय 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 लय मोठी जीभ आहे. तोंडाला आलाय. आजोळा आजोळा. हा दे ठोका दे येतय आपण होय ठोका दिला तरी बघ का.
गजान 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 ए इकडे इकडे तेवढं हेड होतो मी.
तंत्र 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 सापड. हम्म.
ते ना वरती ना ना बरं का त्या बघा बघ वर ते बघितलं का येळूवर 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 हा
हे
ए
मला वाटलं आलं नाही.
कोण आहे कोण आहे कोण आहे? मग ते हे तर जरा दबायला आलंय.
अलीकडे कडे अलीकडे कडे नाही बघा.
कडाला आहे बघा ती.
फुस फुस केलेला आवाज येतोय. तोंड दिसतंय कसं? हा हे काय
इथं आहे शेंड्याला दिसतोय.
ढकल ढकल. आला बघ आला बघ.
आला आला.
हा माग माग की थोडा माग की थोडा.
हा, या का साप दिसत नाही.
अरे माने हा संध्याकाळचं भागलंच आपलं.
बरं अगर ठीक द्या.
ए बरणी आणा, बरणी ठेवा घ्या ते.
नाही तसंच की
बरणीत घ्या राव थोडा.
फुल फुल करतोय.
बाकीच्यातला आहे
उचलतो बघ.
बाकी
लय बोलतो अरे स्नॅप
मी आणते रिकामी करून.
आणा आणा
एक मिनिट, एक मिनिट.
आणा का ते
आम्हा आमची शेपूट आहे वस्ती. हे आता काय फणा काढल्यावर घेतला घेतला आला. माझ्यापेक्षा क्लिअर निघते भैया तुझ्या.
आवाज जरा दम काढ पावती धर.
हो का भैया?
झाकण लावून द्या का
अ शेपूट बाहेर आलाय, शेपूट शेपूट बाहेर आलाय. ओ तोंडवर आलाय त्याच,
काके दूध ही ठेवायचं हो.
म्हणून तर मी मोठं केलंय. ना ना ना, दाबण आणा, दाबण आणा, दाबण दाबण द्या ना.
हा
बाप.
मग
पकडलेला व्हिडिओ काढ हो माने काढा की.
चालू आहे. आले आले चालू केलं त्यांनी. आपलं बोललेलं का देणार नाही म्हणून म्हणलं आपण पुन्हा घरी रेकॉर्ड. पण एक गोष्ट आहे, धरून दिल्यासारखं काके सांभाळा त्याला.
अरे मी सांभाळला इतकी दिवस, मोठा केला, तर तुम्हाला दिला सगळ्यांना,
हा, आणि इकडे लावला का ह्यांच्यात?
तुम्हाला दिला, त्यांच्याकडे नाही लावलेला. आम्ही सगळेजण एक आहोत, त्याच्यामुळे टेन्शन नाही आम्हाला काही.
मित्रांनो, आत्ताच दहिफळ या ठिकाणी तानाजी मते यांच्या घरामध्ये पकडलेला हा इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, ज्याला आपण भारतीय नाग या नावानं ओळखतो, तो मित्रांनो आम्ही एकदम चांगल्या ठिकाणी फॉरेस्टमध्ये त्याला रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. तरी मित्रांनो एकदम मोठ्या साईजमध्ये होता आणि त्यांच्या घराच्या बाहेर जी पाईप ठेवलेली होती मित्रांनो, त्या पाईपामध्ये लपून बसलेला होता. त्यांचं लक्ष गेलं त्या ठिकाणी, म्हणून मित्रांनो त्या ठिकाणी धोका म्हणजे टळला. आणि जर अंधारात वगैरे माणसं, घरातली मुलं किंवा स्त्रिया असतील किंवा स्वतः मोठे माणसं असतील, कुणी बाहेर जर आले असते आणि अंधारात जर याच्यावर चुकून पाय पडला असता तर मित्रांनो म्हणजे मोठा धोका होत होता. परंतु तो टळलेला आहे आणि त्या ठिकाणी आपण जो साप रेस्क्यू केलेला आहे हा कोबरा, ज्याला आपण भारतीय नाग या नावानं ओळखतो, तो आम्ही या ठिकाणी फॉरेस्टमध्ये घेऊन आलेलो. बघा मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये आहे. चला तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता आपण या फॉरेस्टमध्ये याला मुक्त करू. तर मित्रांनो निघूया, भेटूया असाच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.